श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. बुध हा कन्या राशीचे स्वामित्व करत असल्याने बुद्धिमत्तेकडे आकर्षित असलेली अशी ही रास ज्ञानाची जिज्ञासा, तीव्र स्मरणशक्ती, चाणक्य बुद्धी, तर्कशुद्ध विचारसरणी व उत्तम बुद्धिमत्ता हे या राशीकडे असते. नवनवीन संशोधन करणे, चांगली कल्पनाशक्ती, त्यामुळे विज्ञान संशोधनात कन्या व्यक्ती आपल्याला आढळून येतात. कन्या राशीची व्यक्ती एखाद्या गोष्टीवर बऱ्याचशा जणांचा सल्ला घेत असते, मात्र आपल्या मनाचा ठाणपत्ता कोणासही लागू देत नाही. थोडीशी आतल्या गाठीशी अशी ही रास आहे. या राशीच्या व्यक्ती अनेक भाषांमध्ये पारंगत असतात. यांच्याकडे हजरजबाबीपणा, वाक्चातुर्य आणि दूरदर्शीपणा हे निसर्गतः गुण असतात. पराक्रम आणि धाडस या गोष्टीचा यांच्याकडे अभाव असतो. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचे नेतृत्व पुढारी कोणी घेऊ शकत नाही. त्यामुळे मागे राहून काम करणे यांना अधिक पसंत असते. एखाद्या गोष्टीचा चौफेर विचार करून, अभ्यास करून हे निर्णय देत असतात. एकांतवास यांना आवडतो. खोलीत जाऊन विचार करणे ही यांची खासियत असते. या राशीकडे धूर्तपणा, कावेबाजपणा जास्त असतो. एखादी गोष्ट गुपित ठेवण्याची वृत्ती यांच्याकडे असते. मनमोकळेपणाचा अभाव यांच्याकडे असतो. स्वतःच्या फायद्याकडे अधिकाधिक लक्ष देतात. इतरांना मार्गदर्शन करणे यांना आवडते. गोष्टीचा संग्रह करणे यांना आवडते. कन्या राशीकडे बुद्धी प्रगल्भता असल्यामुळे अंगमेहनतीची कामे यांना आवडत नाहीत. त्यामुळे शारीरिक कष्टाचा अभाव यांच्याकडे असतो. कन्या राशीच्या व्यक्ती ह्या ऑडिटर परीक्षा, अकाउंटंट, पुस्तक विक्रेते, ग्रंथकार, किराणाचे दुकान, मार्केटिंग क्षेत्र यामध्ये आढळतात. या राशीच्या स्त्री पुरुष हे एखादे चांगले जोडीदार होऊ शकतो. आपल्या जोडीदाराबाबत हे एकनिष्ठ असतात. संसार सुखाकडे यांचा कल असतो. कन्या राशीने जोडीदार निवडताना किंवा व्यावसायिक भागीदार निवडताना पुढील राशींचा विचार करावा. वृश्चिक, धनु, मकर, मीन, वृषभ आणि कर्क या राशींचे जोडीदार किंवा भागीदार निवडले तर त्यांचा पुढील जीवनक्रम हा व्यवस्थित असतो. कन्या राशी बिघडल्यास होणारे दुष्परिणाम म्हणजे मुळातच ही स्वभावी राशी असल्याने कुठल्याही गोष्टीवर निर्णय लवकर न घेणे किंवा न देणे यामुळे फार मोठे नुकसान होते. कन्या राशीमध्ये आढळणारे आजार म्हणजे पोट दुखणे, गॅसेस, संग्रहणी, टायफॉईड, ॲसिडिटी आणि त्वचाविकार. कन्या राशीने आपले जीवन सुखकर होण्यासाठी पुढील मंत्र म्हणावा. प्रियंगुकलिकाशाम रूपेणा प्रतिम बुधम सौम्यम सौम्य गुणोपेतः तम बुधम प्रणम्याहम. हा मंत्र रोज 14 वेळा म्हणावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.